श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, दिवाळी गेली की सगळ्यांना ओढ लागते तुळशी विवाहाची आणि तुळशी विवाह हा भागवत एकादनी एकादशी म्हणजेच प्रबोधनी एकादशीसुद्धा म्हणतात आणि देव उठणी एकादशीसुद्धा या एकादशीला म्हणतात. ही एकादशीचं कार्तिक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला वर्षामध्ये जेवढ्या बारा महिन्यामध्ये चोवीस एकादशी येतात त्यापेक्षा कार्तिक महिन्यामध्ये प्रबोधनी एकादशी जे येते त्या एकादशीला खूप खूप महत्त्व असतं. कारण ही एकादशी आहे तिला स्मार्ट एकादशी, प्रबोधनी एकादशीसुद्धा म्हटलं जाते आणि भागवत एकादशी, कारण कार्तिक महिन्यामध्ये दोन एकादशी आलेल्या आहेत आणि या एकादशीला श्री हरी विष्णू चार महिन्यामध्ये चार महिने योग निद्रेमध्ये असतात आणि एकादशीच्या दिवशी श्री हरी विष्णू योग निद्रेतून बाहेर येतात आणि शालिग्राम अवतारामध्ये तुळशी मातेसोबत त्यांचा विवाह होतो आणि ते त्यांचे निर्वा जे सृष्टीचे निर्माते आहेत ते त्यांचे कार्य कार्य कार्यभार करण्याची परत जबाबदारी घेतात असं शास्त्र सांगतं. मंडळी, देव उठणी एकादशी ही एकादशी एवढी महत्त्वाची आहे कारण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या बरोबर अकराव्या दिवशी ही एकादशी असते. ही एकादशी अकरावा दिवस शुभ मानला जातो. अकरा अंकसुद्धा शुभ शास्त्रामध्ये अकरावा अंक खूप शुभ मानला जातो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अकराव्या दिवशी ही भागवत एकादशी दोन तारखेला आहे आणि प्रबोधनी स्मार्ट एकादशी एक तारखेला आहे. जो कोणी एकादशीच्या दिवशी फक्त दोन जायफळाचा उपाय करेल त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी आशीर्वाद राहतो. त्याच्या कुटुंबावर कायमस्वरूपी माता लक्ष्मीचा आशीर्वाद शंभर टक्के राहतो. एकादशीच्या दिवशी मी असे पाच उपाय तुम्हाला सांगणार आहे. या एकादशीला खूप खूप महत्त्व आहे. जो कोणी एकादशीचं व्रत करतं, मनोभावे पूजा करतात, जो कोणी विष्णूसह माता लक्ष्मीची पूजा करतो त्याला वैकुंठ धाम प्राप्त होतो. त्याला कोणत्याही प्रकारच्या मृत्यूच्या वेळेस कोणत्याही वेदना होत नाहीत. त्याचे कोणत्याही प्रकारचे पाप कळत नकळत झाले असतील तर त्या व्यक्तीचे पाप मुक्त, त्या त्या व्यक्तीच्या व्यक्तीची पापापासून मुक्तता होती. म्हणून एकादशीचं व्रत प्रत्येक पंधरा दिवसाला जे एकादशीचं व्रत प्रत्येक महिन्याला महिन्यामध्ये दोन वेळा येतं तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्याच्यापासून आपली सुटका व्हावी म्हणून श्रीहरी विष्णूची माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करावी आणि त्यांच्या चरणापर्यंत नतमस्तक व्हावं. आणि आपण कोणत्याही दुःखाच्या कोणत्याही समस्यामध्ये अटकलेला असेल तर त्यांच्यापाशी आपण प्रार्थना करावी आणि त्याच्यातून आपण सुटका व्हावी आपली, त्याच्यासाठी आपल्याला श्रीहरी विष्णूच्या चरणी जाऊन नतमस्तक व्हावं, कारण या एकादशीला खूप महत्त्व आहे. आता देव उठणी एकादशी दोन ते तीन नावं आहेत. या महिन्यामध्ये एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला प्रबोधनी एकादशी, याला स्मार्ट एकादशीसुद्धा म्हणतात.
ही एकादशी एक वैष्णव लोकांची असते आणि एक वारकरी लोकांची असते. कारण आपापल्या पद्धतीनं, आपल्या प्रथेनुसार, आपल्या परिवारानुसार तुम्ही जशी एकादशी तुम्ही आता पहिली प्रबोधनी एकादशी करता का भागवत एकादशी करता त्याच्यावर अवलंबून आहे. जे एकादशीचं व्रत तुम्ही पाळता त्या दिवशी आपल्याला काय करायचे, हे उपाय केल्याने करोडपती झाल्याशिवाय राहत नाही. कितीही कठीण तुमची गरिबी असेल, कितीही प्रकारचे तुम्ही नाना प्रकारचे उपाय केले असेल तर त्या उपायाचा फायदा झाला नसेल तर फक्त दोन जायफळाचा उपाय तुम्ही अवश्य करून पहा. उपाय करताना मनामध्ये श्रद्धा पाहिजेत, मनामध्ये भाव पाहिजेत, मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका पाहिजे नाहीत, मनामध्ये कोणत्याही प्रकारचे काही विचार आले तर ते जागीच तुम्ही नष्ट करावे. उपाय करायच्या पहिले मन पवित्र करायचं आहे. जर खरंच तुम्हाला गरिबीतून मुक्त व्हायचं असेल तर फक्त दोन फळाचा जायफळाचा उपाय करायचा. आता जायफळाचा उपाय कसा करायचा? एकादशीच्या दिवशी, भागवत एकादशी, प्रबोधनी एकादशी, दोन एकादशी आहेत. कोणत्याही एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत, अंगावर धुतलेले स्वच्छ पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे आहे. श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करायची आहे, माता तुळशीची पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूसह आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. जे आपले दैनंदिन जीवनातले सकाळचे काम आहेत ते सर्व आवरायचे आहेत. सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठणं खूप शुभ मानलं जातं. जसं तुम्ही दररोजच्या टायमाला उठता त्याच्या पहिले थोडं एक घंटा पहिले उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जेव्हा आपण स्नान करणार करत आहात तेव्हा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, एक थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि गंगाजल टाकायचं आहे आणि ते तीन एकत्र आणि पाणी ह्या चार वस्तू एकत्र करून आपल्याला आपला स्नान करायचं आहे. महिलांनी एकादशीच्या दिवशी डोक्यावरून पाणी न घेता फक्त खांद्यावरून खाली आंघोळ करायची आहे. एकादशीच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे नाहीये, हा नियम अवश्य पाळावा. मग मनोभावे श्रीहरी विष्णूचं आपल्याला एकादशीचं व्रत करायचं असेल तर सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य देऊन तुळशी मातेला तुळशी मातेची पूजा करून संकल्प करायचा आहे. जे तुमचं गोत्र आहे, जे तुमचं नाव आहे, ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहात आणि ज्या प्रकारची तुमची परेशानी आहे, जी पैशाची कं चणचण भासत आहे, पैसा टिकत नाही आहे, घरामध्ये आनंद नाही आहे, परिवारामध्ये कोणत्याही प्रकारची शांतता नाही आहे, हे सर्व प्रकारे आपल्याला तुळशीपाशी उभं राहून प्रार्थना करायची आणि एकादशीचा संकल्प करायचा आहे. एकादशीचं व्रत केलं, मनोभावे पूजा केली तर जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे पाप असतील तर मुक्तता होते आणि आपल्याला मृत्यूनंतर वैकुंठधाम प्राप्त होतो. कोणत्याही प्रकारच्या वेदना असतील तर त्या दूर होतात. कोणत्याही प्रकारच्या कठीण परिस्थिती असेल तर आपण त्याच्यातून बाहेर पडतो. तर स्नान केल्यानंतर, संकल्प घेतल्यानंतर आपल्याला दररोजची जे दैनंदिन कामं आटपायची आहे, देवपूजा करायची आहे.
त्याच्यानंतर एकादशीच्या दिवशी सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आपल्याला सर्व तयारी काय करायची, दोन जायफळ घ्यायची आहेत आपल्याला. जायफळ किचनमध्ये आपण वापरतो, जायफळ आपल्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण मसाल्यामध्ये वापरतो, चहामध्ये सुद्धा बऱ्याच बायका वापरतात, पुरणपोळीमध्ये टाकतात. जायफळ आहे तर कोणत्याही प्रकारचा गॅस असेल, कोणत्याही प्रकारचा पोटाचा आजार असेल तर जायफळाचा उपयोग खूप खूप चांगल्या प्रकारे केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा तो पोटाचा आजार असेल तो तो दूर होतो. सगळेजण आपापल्या याच्यानुसार जायफळाचा वापर करतो. जायफळामध्ये जो पॉवर आहे तर जायफळाचा जो पॉवर आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचा पॉवर आहे. जायफळामध्ये खूप शक्ती आहे. तर माता लक्ष्मीला आकर्षित कसं करायचं, जे पैसा आपण आहे आपल्याकडे त्या पैशाच्या ठिकाणी दुसरा पैसा कसा आणायचा ते जायफळ काम करतं. हे ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि शास्त्रामध्ये भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. आता अध्याय आणि श्लोक जे आहे, जे ओवे आहे ते विसरले मी, कारण मागे पुढे सांगण्यामध्ये नाही होऊ म्हणून मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला ही माहिती सांगते. जायफळ जे आहे तर जायफळ आपल्याला काय करायचं, सायंकाळी हो की सकाळी हो आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची, मनोभावे तुळशी मातेची पूजा करायची. दोन जायफळ घ्यायचे, दोन जायफळ घेऊन तुळशी मातेच्या म्हणजे जे वृंदावन आहे तुळशी मातेच्या कुंडीमध्ये जे वृंदावन आहे, कुंडी आहे, तर तुळशी मातेच्या माती थोडीशी माती उकरायची आपल्याला हाताने आणि त्या मातीमध्ये दोन जायफळ ठेवायचे आहे, त्याच्यावर हलकी माती टाकायची आहे, त्याची वरतून पूजा करायची आहे. आणि ती पूजा झाल्यानंतर त्रिपूर्ण त्रिपुरी पौर्णिमा जे आहे म्हणजे पाच दिवसानंतर तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे. त्या शेवटच्या दिवशी म्हणजे हे कालावधी तीन ते चार दिवसाचा आहे. असे तुळशी विवाहाचा जो कालावधी असतो तो पाच दिवसाचा असतो. यावर्षी दोन तारखेला तुळशी विवाह प्रारंभ होतो, कोणी एक तारखेला सुद्धा करतो आणि पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. पौर्णिमेपर्यंत ते जायफळ आहे तर तुळशीमध्ये मातीमध्येच ठेवायचे आहेत, खूप माती नाही टाकायची आहे, हलकी माती टाकायची. दोन जायफळ ठेवायचे तुळशीच्या बुडाला. पहिले तुळशीची पूजा करायची आहे, धूप ओवाळायचा आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, तुळशी मातेला हार फूल अशी प्रार्थना करायची, हार फूल अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेचं म्हणजे प्रार्थना करायची आहे. आणि दोन जायफळ जे आहेत पहिले हातामध्ये घेऊन जी समस्या आहे ती समस्या पैशाची जे चणचण आहे ती दूर व्हावी आणि भरपूर पैसा यावा जीवनामध्ये आपल्याला हवा तेवढा गरजेनुसार आपल्या तेवढा पैसा मागायचा आहे. ते तुळशीच्या बुडाला जायफळ ठेवायचे आहेत. पूजा केल्यानंतर ते पाचव्या दिवशी म्हणजे त्रिपुरी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ते जायफळ काढायचे आहे. आणि ते जायफळ काढून पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा आपण देवघरामध्ये श्रीहरी विष्णूची पूजा, माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत त्या पौर्णिमेच्या दिवशी ते जायफळ काढायचे आहेत. त्याच्या त्याला स्वच्छ पुसायचं आहे किंवा मग कपड्या म्हणजे पाण्याने धुवायचं आहे, कपड्याने पुसायचं आहे आणि एक पिवळा किंवा लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ते जायफळ ठेवायचे आहे. श्रीहरी विष्णूच्या चरणाच्या पुढं ते जायफळ ठेवायचे आहे. त्याची परत हळदी, कुंकू, टिक्का, चंदन, धूप, दीप हे सर्व आपल्याला ओवाळायचं आहे, फुलं टाकायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. पैशाची आपली जी चणचण आहे ती पूर्ण आता दूर झालेली आहे. आपल्याकडे भरपूर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये पावसा म्हणजे पैशाचा पाऊस पाडणार आहे असं बोलायचं आहे. असं पाच ते सात वेळा तुम्हाला बोलायचं आहे. माझ्याकडे भरपूर पैसा येणार आहे, माझ्याकडे भरपूर पैसा येणार आहे, माझ्याकडे भरपूर पैसा येणार आहे असं बोलायचं आहे. ते जायफळ घ्यायचे आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवता त्या ठिकाणी ते जायफळ आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय मनोभावे जो कोणी करेल तो करोडपती पाच दिवसामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या लोकांनी उपाय केलेला आहे त्या लोकांना भरपूर अनुभव आलेला आहे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्या तिजोरीमध्ये पैसा आलेला आहे. मला सुद्धा हा अनुभव आलेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा खात्रीने करून पहा, विश्वासाने करून पहा. दुसरा उपाय हा आहे, एक पिवळा धागा घ्यायचा, त्याला अकरा बा गाठी बांधायच्या. अकरा गाठी बांधून आपल्याला जी मनोकामना आहे ती प्रत्येक गाठ बांधताना म्हणाय बोलायची आहे, गाठ बांधायची आहे आणि तो धागा तुळशीच्या फांदीला बांधायचा आहे. एकादशीच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे आणि तो धागा तुळशीला अर्पण करायचा आहे आणि तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. तिसरा उपाय हा आहे की एकादशीच्या दिवशी गाईचं कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. एक वस्त्र कोणतंही लाल किंवा पिवळं माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीची पूजा करून सात वेळा, तीन वेळा किंवा अकरा वेळा माता लक्ष्मीला परिक्रमा करायची आहे. आणि कोणत्याही प्रकारची तुमची मनोकामना असू दे ती पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना झाल्यानंतर म्हणायचं, जी काही माझी तुमची इच्छा आहे ती शंभर टक्के माझी इच्छा माता राणी तू पूर्ण केली, तुझे कोटी कोटी आभार, ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे असंच म्हणायचं आहे. हे बघा, जो विचार आपल्या मनात येतो ना ते शंभर टक्के होतं. आपल्यावर अवलंबून आहे की आपण काय विचार करतो, आपण काय विचार करून आपल्यासोबत काय घडतं. हे बघा, एखादी गोष्ट चुकीची घडायच्या पहिलेच आपण शंभर वेळा बोलून टाकतो, आता हे असं होणार, हे मला माहीत होतं असं होणार होतं. आहे बघा, चांगला विचार केला ना शंभर टक्के चांगलंच घडत असतं. म्हणून चांगला विचार करा. आपल्याला काही इच्छा पूर्ण व्हायची असेल ना ती होणार आहे असं बोला, सारखं सारखं होणार आहे असं बोला, शंभर टक्के इच्छा पूर्ण होईल. आता तीन उपाय सांगितले. चौथा उपाय हा आहे की आपल्याला एकादशीच्या दिवशी एकशे आठ किंवा अकरा किंवा एकावन्न किंवा एकवीस असे तुळशीचे पानं आणि तुळशीच्या मंजिरी आहेत तर श्रीहरी विष्णूला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः षोडशोपचार श्रीहरी विष्णूची बाळ गोपाळ, आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल तर पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूला ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करायचा आहे. एक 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 तुळशीचं पान अर्पण करायचं आहे आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद घ्यायचा आहे. असं केल्याने जीवनातले सर्व पाप दूर होतात, आणि जीवनातले कोणत्याही प्रकारचे परिवारामध्ये आपल्या संकट असतील, आरोग्य बरोबर नसेल, रोग असेल तर तो नाहीसा होतो, आपल्याला वैकुंठ प्राप्त होतो, प्रत्येक कामातून मुक्तता होते. आपलं डोकं जे आहे, आपलं जे शरीर आहे तर कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील ते त्याच्यातून आपल्याला मुक्तता मिळते. म्हणून हा एक उपाय करायचा आहे. आता पाचवा उपाय आणि शेवटचा उपाय हा हा आहे की आपल्याला एकादशीच्या दिवशी मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करून मुख्य दरवाजाच्या बाहेर लक्ष्मीचे पाऊल, गाऊ गाईचे चरण काढायचे आहे, लक्ष्मीचे चरण काढायचे आहे, एक छोटीशी रांगोळी काढायची आहे, स्वास्तिक काढायची आहे आणि आपल्याला त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. दोन तुपाचे दिवे मुख्य दोन्ही साईडला दोन तुपाचे दिवे प्रज्वलित करायचे आहे. यांनी माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूचा आपल्या घरामध्ये आगमन होतं, प्रवेश होतो. हा एक उपाय करायचा आहे. आणि एक दिवा आपल्याला पिंपळा पिंपळ देवता म्हणजे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा सायंकाळी जाऊन तुपाचा दिवा पिंपळ देवताला एक दीपदान करायचा आहे. सात वेळा परिक्रमा करायची. कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील त्या त्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची. आता तुळशी विवाहापर्यंत हा जो उपाय आहे तर हा भागवत एकादशीला किंवा प्रबोधनी एकादशीला या दोन्हीपैकी कोणत्याही एका एकादशीला दोन जायफळाचा उपाय जो कोणी करेल तो करोडपती झाल्याशिवाय राहणार नाही. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, मनापासून हे काम आपलं शंभर टक्के होणार आहे अशीच भावना मनामध्ये धरा हा उपाय करा. ही माहिती आवडली असेल माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.